Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सिंहस्थाच्या नियोजनासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. मात्र या समितीत साधू संतांना स्थान नसल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. या समितीत प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर साधू संतांनाही स्थान देण्यात यावे अशी मागणी अखिल भारतीय सनातन परिषदेचे महाराष्ट्राचे प्रभारी तथा पीठाधीश्वर श्रीराम शक्तीपीठ संस्थान राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांनी केली आहे.
वरिष्ठांशी बोलणार आहे आणि त्या कमिटीमध्ये एक साधू असणं फार गरजेचं आहे, कारण की साधूंना जे कुंभामध्ये ज्या सुखसुविधा लागणार आहेत, व्यवस्था लागणार आहेत, साधूंचे जे काही प्रश्न असतात, साधू संतांचे, महंतांचे, जे महात्मे जगाच्या कल्याणासाठी साधना करत असतात, तर त्या महात्म्यांचे प्रश्न सुटण्यासाठी मी आखाड्यांशी बोलणार आहे आणि वरिष्ठांशी बोलून निर्णय घेणार आहे की एक साधू संत मध्ये असले पाहिजे.
तसेच दिनांक दहा ते एकोणीस फेब्रुवारी नवी दिल्ली येथील रामलीला मैदानावर अश्वमेध राष्ट्र निर्माण महायज्ञ संपन्न होणार असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. अश्वगतीने राष्ट्र निर्माण व्हावे तसेच सर्व भारतीय सनातन धर्मासोबत जोडले जावे या उद्देशाने महायज्ञ करण्यात येणार आहे.
देखिए, इसका जो आयोजन करा जा रहा है दस फरवरी से उन्नीस फरवरी तक रामलीला मैदान में होगा और जैसा कि जानते हैं भव्य श्री राम जी का मंदिर बनने बाईस तारीख को जा रहा है, उसको समर्पित होगा देश को। उसी के उपलक्ष्य में इस यज्ञ का निर्माण है और इस यज्ञ का निर्माण राष्ट्र निर्माण के लिए किया जाएगा और पूरे देश से सभी लोगों को, सनातनियों को आह्वान किया जा रहा है इस यज्ञ में आए, देश के राष्ट्र निर्माण के लिए आहुति दें।
हा महायज्ञ विश्वाच्या कल्याणासाठी होणार असून यात सनातन धर्मातील सर्व जाती धर्माचे हजारो भाविक आहुती देण्यासाठी उपस्थित राहणार आहे. महायज्ञात गोमातेला राष्ट्रीय पशु घोषित करण्यात यावे तसेच सनातन आयोगाची स्थापना करण्यात यावी या मागण्यांचा प्रस्ताव पारित करण्यात येणार असून महायज्ञात श्रीराम कथा, श्रीमद भागवत कथा तसेच धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात येणार आहे. महायज्ञात तेरा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातर्फे एक दिवसीय हनुमान चालिसा कार्यक्रम देखील संपन्न होणार आहे. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.